माझे नाव ललिता धुळाप्पा वाघमोडे. तर मी आता सध्या माझ्या शेतामध्ये मकाचं पीक घेतलेलं आहे आणि एकरी मी पंचेचाळीस क्विंटलचा उतार घेतलेला आहे. तर लोक म्हणतात की मका केल्यानंतर मकावरती मका पीक येत नसतं, पण मी अग-, ह्याच्या अगोदर पण एकोणतीस गुंठ्यामध्ये तेहतीस क्विंटलचा उतार घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर ग-, माझ्या गायींना, माझ्या घरी गायी असल्यामुळे चारा लागतो, म्हणून ह्यासाठी पुन्हाही मकाचंच पीक मी करायचं ठरवलं. आणि मका करून त्यानंतर लोकं म्हणल्यानंतर मी लोकांकडे लक्ष दिलं नाही आहे. नांगरट केली, लोटरलं मस्त, मका पेरली आणि पेरल्यानंतर माझं बीज कायम ॲडव्हान्टाच असतं, कारण अठराशे रुपयाला बॅग भेटते म्हणून मी लोक पाचशे रुपयाची करते, तसं मी नाही केलं. चार पैसे गेले तरी चालतील, पण मला ह्या पिकाचा उतार चांगला मिळालेला आहे, त्यामुळे मी ॲडव्हान्टाचं कधीच हे केलेलं नाही आहे. करायची तर ॲडव्हान्टाचीच बॅग करायची. माझ्या मिस्टरांना पण प्रेरणा बीज भांडारमधूनच, अं, म्हणजे बॅग आणायची, कायमस्वरूपी बीज तिथूनच असतं. आणि त्याच्यानंतर ॲडव्हान्टाचं कसं आहे, बुरकंड छोटा आहे आणि बिया जास्त आहेत आणि पाला पण एवढा जास्त निघत नाही. तर मशागत केल्यानंतर एक आठवडाभर थांबून पेरणी केली. त्याच्यानंतर पेरणी केल्यावर एक चा पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर उगवण श-, झाली आणि उगवण झाल्यानंतर एक चार पानावर आलं ना तर अळीचं औषध मारायला सांगितलं होतं. प्रेरणा बीज भांडारमधूनच सगळं म्हणजे, अं, हे केलं, अं, औषध कसं मारायचं, काय करायचं, कुठली खतं वापरायची, तर त्यांनी सांगितलं की अळीचं औषध मारा. मग कोराजेन मारलं चार पानावर आल्यानंतर. त्याच्यानंतर बारीक बारीक फुले दिसायला लागल्या गवताच्या, मग टिंजर मारलं. टिंजर मारल्यानंतर दुसऱ्या पाण्याला लगेचच खत घातला. सुरुवातीला क-, पे-, मका पेरताना पंधरा पंधरा ह्याचा डोस दिला, मका बरोबरच पेरला. त्याच्यानंतर, अ, ह्याचा अठराशे चाळीस आणि युरिया घातला. त्यानंतर मग मका मोठी झाली. मोठी झाल्यानंतर पुन्हा एकदा, अ, अळीचं जास्त ही होऊ नये म्हणून थंडीचे दिवस होते, पुन्हा एकदा कोराजन अळीचं औषध मारलं. मग त्याच्यानंतर अजून गवत उमटल्यासारखं वाटायला लागलं, पुन्हा टिंजर मारलं. टिंजर मारल्यानंतर टिंजर ह्या औषधामधून गवत तर जळतंच, पण मकाला टॉनिकही मिळतं. मग त्याच्यानंतर मका मोठी झाली. मोठी झाल्यानंतर परत वाटलं की आपण, अ, आता कणसं मोठी होण्यासाठी काय करायचं, तर वीस वीस झिरो आणि दहा सव्वीस वापरलं. त्याच्यानंतर, अ, फवारणी केली की कणीस मोठं व्हावं ह्यासाठी, अ, प्रेरणा बीज भांडारमधूनच औषध आणून फवारणी केली, तर कणीस एवढं जोमदार आलं आणि ताटही जोमदार आलं. तर आता सध्या मी दहा फूट एक मकाचं ताट आहे आणि मला वाटलं पण नव्हतं की एवढं मी उत्पन्न निघेल मला आणि एवढं हे होईल. मी वीस क्विंटलचाच म्हणजे भाव हे धरून बसलेली होती, पण पंचेचाळीस क्विंटल मी एका एकरामध्ये मकाचं पीक काढलं. आणि तेवढं काढूनही जनावराला चारा, अ, ओल्याबरोबर सुक्याचीही गरज असते, म्हणून त्यासाठी मी मुरघास करायचं नाही हे ठरवलं. कारण काय की दोन पेंड्या कडब्याच्या, चार पेंड्या मक्याच्या वाळलेल्या घातल्या, ओला थोडासा घास घातला तरी जनावरांची वैरण खूप छान होऊन जाते. त्यामुळं पाणीही पितात आणि पोट भरून खातात. जर जनावराला सारखा सारखा एकच चारा घातला तर त्यांनाही खाऊ वाटत नाही. जसं आपल्याला वाटत नाहीये तसं त्या जनावरालाही खाऊ वाटत नाही. म्हणून त्यासाठी अदलून बदलून जनावराला चारा मिळणं गरजेचं असतं. म्हणून त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने म्हणजे जनावराला चारा करताना वेगवेगळ्या पद्धतीने केला पाहिजे.
ही शेती कोण बघतं मग सगळं आता ही मका वगैरे केली?
शेती मी स्वतः एकटीच बघते. एक छोटासा आधार म्हणून माझी मम्मी आहे माझ्याकडे, म्हणजे माझी आई आहे आणि एकटी स्वतः बघते. आणि मी अंगणवाडी शिक्षक आहे आणि अंगणवाडीतून सुटल्यानंतर म्हणजे मला पहिलं कधी शेतात जाईन आणि शेतीचं कधी बघेन असं होतं. त्यामुळे मला कसं ती शेतीची आवड निर्माण झाली. तर प्रत्येक महिलेमध्ये अशी आवड निर्माण झाली पाहिजे.